डोळ्याने बघतो, ध्वनी परिचितो, कानी पदी चालतो, जिव्हेने रस चाखतो, मधुर ही वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाल काम करुणी विश्रांतीही घ्यावया, घेतो झोप सुखे फिरुणी उठतो, ही ईश्वराची दया, ही ईश्वराची दया. दिनरपि रजनी सायं प्रातः शिशिरवसन्तो पुनरायात कालक्रीडति गच्छन्त्यायु तदपि न मुच्यन्त्याशावायु. भज गोविन्दं भज गोविन्दं प्रा भज गोविन्दं मूढमते प्राप्ते सन्निहिते मरणे नैनैरक्षति डुङ्क्रुजकरणे. दिवस आणि रात्र, सकाळ संध्याकाळ, शिशिर ऋतू, वसंत ऋतू पुन्हा पुन्हा येतात आणि जातात. त्याप्रमाणे कालाची क्रीडा चालत आहे आणि आयुष्य निघून जात आहे. परंतु आशारूपी वायू हा पिंडदेह सोडत नाही. हे मुडा, गोविंदाला भज, गोविंदाला शरण जा. मृत्यूजवळ आल्यावर डुंकरूच करणे, घोकत राहिल्याने तुझे रक्षण होणार नाही. अग्रे वह्नि पृष्ठे भानु रात्रौ चुबुक समर्पित जानु कलतर भिक्षातर तलुवातस्तदपि न मुच्यन्त्याशापाशं भज गोविंदं भज गोविंदम. दिवसा पुढे विजतं आणि पाठीवर सूर्यकिरण शरीर तापवित असतात. रात्री गुडघ्यामध्ये हनुवटी खुपसून पडलेला असतो. हातावर भिक्षा मागून आणतोस, वृक्षाच्या छायेखाली पडून राहतोस, तरीसुद्धा आशेचा पाश सुटत नाही, सैल होत नाही. मूर्खा, गोविंदाला भज. मरण जवळ आल्यावर डुंकरूच करणे, घोकत राहून तुझे कल्याण होणार नाही. यावद्वित्तोपार्जनसक्त तव जिन परिवारो रक्त पश्यन्त्वावति जर्जर देहे वार्तो पुच्छति कोऽपि न गेहे भज गोविंदं भज गोविंदम. अरे, जोपर्यंत तू धन कमावतो आहेस तोपर्यंतच तुझ्या कुटुंबातील लोक तुझ्यावर प्रेम करतील, तुझ्या पुढे पुढे करतील, मा पाठीमागे धावतील. पण म्हातारपणे हे जर्जर झाल्यावर मात्र तुला कोणीही विचारणार नाही. मूर्खा, गोविंदाला भज. डुंकरूच करणे, घोकत राहिल्याने तुझे रक्षण होणार नाही. जटिलो मुंडी लुञ्चित केशा काषायांबरभौकृतवेषा पश्यन्ति न पश्यन्ति मूढ उदरनिमित्तं बहुकृतशोक भज गोविंदं भज गोविंदम.
कोणी जटा धारण करतो, कोणी मुंडन करतो, कोणी मुंडन करून घेतो, कोणी केस लोचतो तर कोणी भगवी वस्त्रे धारण करतो. पाहत असूनही लोक न पाहिल्यासारखे करतात. पोटासाठी अनेक सोंगे घेतात, पण भगवंताला भजत नाही. मूर्खांनो, तू गोविंदाचे स्मरण कर. मृत्यूजवळ आल्यावर डुंकरूच करणे, घोकीत राहिल्याने तुझे रक्षण होणार नाही. भगवत गीता किंचित रीता गंगा जलन करणिक पीता सुकृत यस्य मुररपि चर्चा तस्यायम किंचित कुरुते भज गोविंदम भज गोविंदम. ज्याने भक्तियुक्त अंतःकरणाने थोडी जरी भगवद्गीता वाचली असेल, श्रद्धेने गंगाजलाचा एक थेंब जरी ज्याने प्राशन केला आहे, प्रेमाने भगवान श्रीकृष्णाची एकदा तरी पूजा केली आहे, ज्याला यमराज तरी काय करू शकेल? मूर्खांनो, गोविंदाचे भजन करा. मृत्यूजवळ आल्यावर डुंकरूच करणे, घोकत राहिल्याने तुमचे रक्षण होणार नाही. अंगत गलितं पलितं मुण्डं दशण्णविहितं जातं तुण्डं वृद्धो याति गृहीत्वा दण्डं तदपि न मुच्यन्त्याशापिण्डं भज गोविंदम भज गोविंदम. सर्व शरीर गळाळून गेले, थकले, डोक्याचे केस पांढरे झाले, तोंडात दात राहिले नाहीत, म्हातारा झाला आहेस, कसा तरी काठी टेकत चालतो आहेस, परंतु आशा काही तुझा पिंड देह सोडत नाही. गोविंदाचे भजन कर. मृत्यू जवळ आल्याने डुंकरूच करणे, घोकत राहिल्याने तुझे रक्षण होणार नाही. बालस्तावत् क्रीडासक्त तरुणस्तावत् तरुणीरक्त वृद्धस्तावत् चिन्तामग्नं परे ब्रह्मणि कोऽपि न लग्न भज गोविंदम भज गोविंदम. बालपणी खेळण्यात गुंततो, तरुणपणी स्त्रीमध्ये आरक्त होतो, म्हातारपणाचा काळ चिंता करण्यात घालवतो, पण परब्रह्माशी कोणीही संलग्न झालेला दिसत नाही. मूढांनो, गोविंदाला भजा. मृत्यूजवळ आल्यावर डुंकरूच करणे, घोकत राहिल्याने तुमचे रक्षण होणार नाही. पुनरपि जनन पुनरपि मरण पुनरपि जननी जठरे शयनं इह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविंदम भज गोविंदम. ह्या संसारात पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो, पुन्हा पुन्हा मरावे लागते, पुन्हा पुन्हा आईच्या गर्भात राहावे लागते. अशा ह्या अत्यंत दुस्तर आणि अपार संसार सागरातून हे मुरारे श्रीकृष्णा मला पार कर अशी प्रार्थना करीत गोविंदाला भजा. मृत्यूजवळ आल्यानंतर डुंकरूच करणे तुमचे रक्षण करणार नाही.
पुनरपि रजनी पुनरपि दिवस पुनरपि पक्ष पुनरपि मास पुनरप्यन्नं पुनरपि वर्ष तदपि न मुच्यन्त्याशार्ष भज गोविंदम भज गोविंदम. रात्र, दिवस, पंधरवाडा, महिना, ऋतू, अयन, वर्ष पुन्हा पुन्हा येतात आणि जातात. अशा रीतीने आयुष्य संपत जाते. तरी मनुष्य अशा ईर्ष्या, काम, क्रोध आदी विकारांचा त्याग करीत नाही. मूर्खा, आता तरी सावध हो, गोविंदाला भज. मृत्यूजवळ येऊन आणि रक्षण होणार नाही. वयसि गते कामविकारं शुष्के नीरं कमुको सारं नष्टे द्रव्यकपरिवारो ज्ञाते तत्त्वे कौ संसारे भज गोविंदम भज गोविंदम. वय निघून गेल्यावर कामविकाराला काय अर्थ आहे? पाणी आटून गेल्यावर सरोवराचा काय उपयोग? जवळ असलेले धन संपल्यावर परिवारही सोडून जातो. त्याप्रमाणे तत्त्वज्ञान प्राप्त झाल्यावर संसार राहतोच कुठे? वेड्यांनो, गोविंदाला आजच भजा. शेवटच्या क्षणी भजण्यात काही अर्थ उरत नाही. नारीस्तनभरभीतिनविषं मिथ्या माया मोहावेशं यत्त्वत्मा संवसादी विकारं मनसि विचार्यत वारंवारं भज गोविंदम भज गोविंदम. स्त्रीचे स्तन, नाभी इत्यादी अवयवांचे अवलोकन करून मोहवश होऊ नकोस. ज्याबद्दल मोह ठेवायचा ते शरीर तरी रक्तमांस, हाडे, चरबी इत्यादी विकारांपेक्षा वेगळे काही नाही. त्याच्या मनात वारंवार विचार कर आणि गोविंदाला भज. शेवटच्या क्षणी भजण्यात काही अर्थ नाही. कस्त्वं कोऽहं कृतकायातं कामे जननी को हे तात इत परिबाह्यं सर्वसमासं वित्तं त्यक्त्वा स्वप्नविचारम. तू कोण आहेस? मी कोण आहे? मी कुठून आलो? माझी आई कोण? माझे वडील कोण? या सर्व गोष्टींचा विचार कर. हे सर्व विश्व असार आहे. म्हणून हे सर्व सोडून देऊन भगवंताला, गोविंदाला भज. शेवटच्या क्षणी काही अर्थ राहत नाही. तू आजच भगवंताला भजायचं आणि आजपासून भगवंताला भजायचं म्हणजे गेयं गीतानाम सहस्रं देहे श्रीपतिरूपम् अश्रं ज्ञेयं सङ्गजननसङ्गे चित्तं देहे दिनजननायं न च वित्तं भज गोविंदं भज गोविंदम. गीता आणि विष्णू सहस्रनाम नेहमी वाचत असावे. नेहमी तुम्हाला ऐकायला मिळेल. मी त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. विष्णू सहस्रनाम मराठी पण आहे आणि संस्कृत पण आहे. गीताही मी अर्थासहित दिलेली आहे, बघा तुम्ही. नेहमी म्हणत असावे. भगवान विष्णूच्या स्वरूपाचे नित्य चिंतन करीत जावे. चित्त संत सज्जनांच्या संगतीत लावावे आणि आपल्या जवळील धन दीन दुबळे अपंग अशा लोकांना देत जावे. वेड्यांनो, गोविंदाला भजा, रक्षण होणार नाही त्याशिवाय. यावज्जीवो निवसति देहे कुशलं तावत् पृच्छति गेहे गतवति यावौ देहापाहे भार्या बिभ्मति तस्मिन् काहे भज गोविंदं भज गोविंदम. जोपर्यंत या शरीरात प्राण आहे तोपर्यंतच लोक घरात कुशल विचारतात. देहातून प्राण निघून गेल्यावर त्या देहाजवळ जायला बायकोसुद्धा भीते, मग इतरांची काय कथा. अरे वेड्यांनो, गोविंदाला भजा. शेवटच्या क्षणी भजनात काही अर्थ होणार नाही आणि तुमचं रक्षण होणार नाही. सुखता क्रियते रामा भोगत पश्यन् दत्वति शरीरे रोग यद्यपि लोकमरणशरणं तदपि न मुच्यन्ति पापाचरणं भज गोविंदं भज गोविंदम. प्रथम स्त्री विषय भोगताना सुख वाटते, पण पाठीमागून शरीरात अनेक रोग घर करतात. शेवटी मरण ठरलेलंच आहे, तरी पण मनुष्य पापाचरण सोडित नाही. भल्या भल्या मानवा, गोविंदाला भज, तुझे रक्षण होणार नाही त्याच्याशिवाय. रथ्याचर्पटविरचति कंथं पुण्यापुण्यविवर्जितपन्थ नाहं न तं नायं लोकस्तदपि न किमर्थं क्रियते शोकस भज गोविंदं भज गोविंदम. रस्त्यावर पडलेल्या चिंध्या गोळा करून गोधडी बनवतोस, पण पुण्याचाही विचार सोडून देतोस. तू मी हे सर्व विश्व खोटे आहे असेही म्हणतोस, तर मग व्यर्थ शोक कशासाठी करतोस? अरे हे मूर्खा, व्यर्थ शोक करण्यापेक्षा हे ढोंग सोडून देऊन गोविंदाला भज, गोविंदाला शरण जा. शेवटच्या क्षणी भगवंताचं नामस्मरण घेण्यात काही उपयोग नाही.
कुरुते गंगासागरगमनं व्रतपरिपालनमन्त्रादानं ज्ञानविहीनं सर्वमतेन मुक्तिं न भजति जन्मन सेतं भज गोविंदं भज गोविंदम. भले भले गंगासागर, काशी, गया इत्यादी तीर्थक्षेत्री जाओ, नाना व्रते उपासना करीत दान करत, परंतु शेकडो जन्म घेतले तरी ज्ञाना वाचून मोक्ष मिळणार नाही, हा सिद्धांत आहे. म्हणून गोविंदाला भजा, त्याला शरण जा. मृत्यूजवळ आल्यानंतर गोविंदाला भजणं काही अर्थ राहत नाही, तेव्हा आपल्याला कोणी वाचवत नाही. इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं चर्पटपंजरिका स्तोत्र संपूर्णम. म्हणूनच मी सर्व स्तोत्रे, अध्याय हे सगळं मराठी अर्थासहित दिलेलं आहे. विष्णू सहस्रनाम मराठी पण आहे, संस्कृत पण आहे. प्रत्येक याचा तुम्ही लाभ घ्यावा असे मला वाटते. आणि जो व्हिडिओ आवडला तो शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर, Pramila Chhand, प्रमिला ब्राह्मणकर. भगवंताचं स्मरण करण्यात आपला दिवस घालवला पाहिजे आणि आपण त्याच्यासाठीच सगळं काही करतो आहे, त्याच्यासाठीच जगतो आहे असंही आपल्या मनात आलं पाहिजे. आपल्याला वेळच नसतो हो, हे धकाधकीचं जीवन आहे, त्याच्यामध्ये काही होत नाही. पण तुम्ही माळच जपली पाहिजे किंवा चोवीस तास तुम्ही हे केलं पाहिजे. नाही, श्वासागणित भगवंताचं नामस्मरण करा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव एका पायाने लंगडा, लंगडा लंगडा लंगडा, देव एका पायाने लंगडा. गवळ्या घरी जातो दही दूध खातो, गवळ्या घरी जातो दही दूध खातो, करी करी दया दुधाचा रबडा रबडा, देव एका पायाने लंगडा, देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. वाळवंटी जातो कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो, करी करी साधू संतांची झगडा झगडा, देव एका पायानी लंगडा, देव एका पायानी लंगडा.
एका जनार्दनी भिक्षा वाढा माई, एका जनार्दनी भिक्षा वाढा माई. देव एकनाथाचा बछडा बछडा, देव एकनाथाचा बछडा बछडा, देव एका पायानी लंगडा. असा कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा. देव एका पायानी लंगडा, देव एका पायानी लंगडा, देव एका पायानी लंगडा. माझे नाव सौ प्रमिला रवींद्र ब्राह्मणकर. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर. आवडलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Pramila Chhand प्रमिला ब्राह्मणकर.